जय शिवराय. मी आत्ता जुन्नरमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बाळा उठा. मुलं तुमचीच आहेत का सगळी? हा, किती जण आहेत ते? हा, याचं नाव काय? हा, नाव काय?
गिरीश.
हा, कोण आहे हा तुझा?
गिरीश. कोण?
हा.
भाऊ.
भाऊ आहे का?
हम्म.
उठा उठा, उठून बसा. जायचं ना तुम्हाला? उठा उठा. जेवले का नाही? हा, अय जेवले का तुम्ही? जेवले का तुम्ही? धर बाळू. हो चला घ्या यांना. हेच जायचं आपल्याला. चला, जेवले का तुम्ही? नाही. चल ए बाय, घे.
चले बाळा.
येत आई.
चला.
ये त्याला उठव.
चला बाळा, चांगल्या ठिकाणी जा. चला, चांगल्या ठिकाणी राहू. चांगलं तुम्हाला शांत निवांत झोपील असं. चला.
ए बाळा उठ.
आश्रम आहे सांगा त्यांना.
हा हा.
आश्रममध्ये जायचे बाळा.
नाही ते गावात.
चांगल्या घरात जायचं हा राहायला. चला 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 चला.
चला उठो बाळा.
थांब, मी घेतो नाही तर त्याला. उठव. चालेल, चल बाळा.
अहो ते जरा तीन हजार लोक आहेत माणसं. ते बारी बारी पोरं आहेत, त्यांना
काढू काय?
ब्लँकेटची काय गरज नाही.
कोण नाही.
काढू काय?
एक लेडीज आहे जरा हे आणि पाच पोरं आहेत.
पाच नाही, सहा पोरं.
ये ना.
हे का घेतात ना एका एकाला. ते राहू द्या, बाकी काय नाही घेऊ ते.
नाही, त्यांची पांघरून घ्यावी.
हे नको का?
ते घे, आता एवढं जे चांगलं असेल ते घे.
हे राहू दे ना, पांघरून राहू दे.
घे बरं.
चला बाळा, जाऊ, चला.
चला चला चला.
राहू दे ते. तुम्ही तुमच्या चपला घ्या फक्त. चला, त्याला उचल रे.
जय शिवराय. आत्ताचा हा व्हिडिओ जुन्नरमधला आहे, जिथं आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, किल्ले शिवनेरी. तर आज कित्येक लोक आज आपलं आयुष्य रोडवर जगतायत. आज ही मुलं पाहत आहेत, यांना माहित पण नाही का यांच्या मदतीला कोण आलंय. आज एवढे सगळे माझे मित्र हे सगळे आज या ठिकाणी फक्त यांना एक मदतीचा हात देण्यासाठी थांबले. यांना कदाचित त्या गोष्टीची जाणीवही नसेल आणि कधी अजून यांनी आयुष्य पण पाहिलं नाही. यांचं आयुष्य चालू होतानाच अशी परिस्थिती आहे. तर समाजात लय लोकांना त्रास आहे, पण आज अभिमान वाटतो का छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन खरंच आज समाजाला आपण काहीतरी चांगली मदत करण्याचं काम करतोय.
चला चला बाळा,
मी म्हणलं चावी तू वाटतोय ठेवल्या.
नाही नाही बसा. चला ते मावशीला बोलवा.
कपडे
मध्ये
ते मोठीला बोलू, मोठीला.
बस खाली बस. कुठे आहेत ते सगळे? चला मावशी.
हा बस शुभ्या, पकडून बस, नाही तर शुभ्या बस बाळा.
तिला झोपू दे रे, ती झोपतच राहते, तिला जरा वेळ झोपू दे.
हा झोपू दे, चल तिला पडू दे.
अरे पहिले माग बसवून तिने. जाऊ ना त्याला.
बसा.
अरे लहान पोर आहे ना दोन, शुभे, लहान पोर आहे ना दोन, तिच्या आई पैसे राहून दे, बाकीचे माग टाक. ए उठ पाच मिनिटं.
सगळे आले का बघ रे, पण तिथे एखादं राहिलं बिलं नाही ना कोण?
हा घे सीट घे खाली.
बघायला.
नाही नाही बघून ये, बघ बघून
जा रे बाळ्या, माझा मोबाईल घेऊन जा, घे मोबाईल घेऊन जा, जा बघून ये तिथं.
चल इकडे ये बाजूला, इकडे माग.
हा
व्यवस्थित घ्या.
इकडे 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 चारच झाली.
हे काय इकडे पण आहेत. हा तुम्ही पुढे बसा आता. यांचा चेहरा दाखव.
तर आत्ताचा हा व्हिडिओ जुन्नरमधला आहे. तर ह्या व्हिडिओमधून एकच आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आज खरंच कोणा कोणाला तरी एक मदतीचा हात देतोय. आणि आज मी जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत यांच्यासाठी काम करतोय. आणि काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असा मित्रपरिवार सोबत आहे म्हणून आज मी महाराष्ट्रभर काम करू शकतो. आज यांनी मला माहिती दिली आहे कुणाल भाऊ परदेशी, त्याच्यानंतर आमचा दिनेश भाऊ परदेशी, हे सगळेजण हे सगळे मित्र या ठिकाणी आले. याच्यात त्यांचा काही स्वार्थ नाही किंवा माझा काही नाही, पण आज व्हिडिओ पाहिला असेल लहान लहान मुलं आहेत, वाईट एका गोष्टीचं वाटतं का या बारक्या मुलांचं आयुष्य चालू होतानाच संपलेलं आहे. आणि आज जर या लोकांना कधी मदतीचा हात भेटला नाही तर उभ्या आयुष्यात यांनी कशाकडेच बघायचं नाही, ना शिक्षणाकडे बघायचं ना कशाकडे बघायचं. म्हणून माझी एक प्रामाणिक विनंती आहे, आज आपण सरकारला नाव ठेवतो किंवा कोणाला काय बोलतो, आज हे सगळ्या योजना असतील, सगळ्या फॅसिलिटी असतील, दवाखान्याच्या असतील किंवा कशाची असतील, सगळ्यांपासून वंचित आहे. तर खरंच छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आज ह्या लोकांना, आज ज्यांच्या मागं कोण उभं नाही त्यांच्या मागं उभं राहायचंय. उगाच ज्याच्या मागं मरणामातीचे लोक उभे आहेत त्यांच्या मागं उभं राहून काय फायदा नसतो. भाऊंनी सांगितलं का ते बारका मुलगा एका स्कॉर्पिओ गाडीला आडवा गेलता, उद्या काय झालं असतं, काय कोणाला फरक पडला नसता.
हा, मगाशी.
आज यांना थोडं वाईट वाटलं असतं, पण माणसाचं आयुष्य चालू राहतं. पण आज एक बारक्या मुलाचा विनाकारण जीव गेला असता, हा रोड आहे, पण त्याच्यामधूनही मी काय प्रबोधन करणारा माणूस नाही. माझ्याकडे जेवढं माझ्याकडून होतंय, कष्ट होत आहेत, माझ्या मित्रपरिवाराकडून होत आहेत, त्यांना मी तिथं दोन घास रोडवरच्या पेक्षा का होईना चांगलं खायला घालतोय. आज कुणी यांना विचारलं नसन तुम्ही जेवले का किंवा तुम्हाला भूक लागली का. आज एकट्या माणसाचं पोट भरणं आज किती अवघड आहे, आपण जरा बारकाईने विचार करा. या व्हिडिओमध्ये फक्त बघण्याचा म्हणून बघू नका का टाइमपास मी कुठंतरी आलोय कॉमेडी शो चालला असा विषय नाही. आज यांना घेऊन चाललोय. माझ्याकडे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष पेशंट त्या ठिकाणी मी असे रोडवर भेटलेले त्या ठिकाणी ठेवतोय. यांचं नंतर काय होतंय हे पण नक्की बघा. नुसतंच घेतले, गाडीत टाकले, घेऊन गेलाय, आंघोळ झाली. ह्याच्यापेक्षा आज त्यांचं आयुष्य खरंच एका दुःखातून काढून आपण त्यांना एका चांगल्या आयुष्याकडे आपण त्यांची वाटचाल करतोय. आणि ती कोणच्या समोर करतोय तर आपल्या महाराष्ट्राच्या अख्ख्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या मूर्तीपुढं. तर माझी आशा असंख्य या मावशीला, या ताईला किंवा अशा हजारो महिला आज रोडवर फिरतायत, तर अशांना विनंती आहे किंवा अशांना माझं सांगणं आहे का छत्रपती शिवरायांचे खरंच जे खरे सेवक आहेत आज हे खरेच म्हणून आज या ठिकाणी थांबले. तर असे तुमच्यासाठी कधी अर्ध्या रात्रीला मदत करायला तयार आहे. फक्त तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आत्ता वाजलेत बारा, आज झालाय सोमवार चालू, मला महादेवांचा उपास आहे. तर आजच्या दिवशी काय एक चांगलं कार्य, आज खरंच वाईट वाटतं आज छोट्या मुलाला पाहिल्यावर, लय वाईट परिस्थिती आहे. आज आपण मोठ्या माणसाचं आयुष्य जगत असताना आपल्याला माहिती आहे, आपला मित्रपरिवार असतो आपल्याबरोबर, तरी आपल्याला मरणामातीच्या अडचणी, कोणाला फोन करू, कोणाला काय मदत मागू, पण आज कोणाला मागू शकत नाही आणि कोणाला बळजबरी करू शकत नाही, का कोणाच्या घरात जाऊन डाकाई टाकू शकत नाही, का आम्हाला बळच खायला द्या. नाही जरी भेटलं, किती पोरं याच्यातले आता उपाशी असतील सांगू शकत नाही, पण त्या छत्रपतींची काहीतरी शिकवण आहे आणि आज यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एकच शिका, ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्या त्या व्यवस्थित जाणून घ्या. हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचला, तुम्हाला जरी मदत नसेल, मदतीची गरज नसेल हा व्हिडिओ पाहून, पण खरंच हा व्हिडिओ एखाद्यापर्यंत पोहोचला आणि खरंच आज असा एखादा मदतीच्या याच्यात तडफडत असेल तर त्याला नक्कीच शंभर टक्के मदत होईल. व्हिडिओ त्याच्यामुळं पहा आणि विचाराचं काहीतरी त्याचं चांगलं आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, रात्रीचा दिवस करतोय, तर त्याच्यातून काहीतरी आज ह्या लोकांना फळ भेटेल याच्यासाठी प्रयत्न करा. त्याच्यामुळं फेसबुक व्हॉट्सअप फक्त काय टाइमपास याला कुठे चॅटिंग करायला, आणि आता सोशल मीडियाचा एक वेगळ्या पद्धतीने वापर चाललाय, तर एक छोटासा प्रयत्न का त्याच्या माध्यमातून लोकांना काय चांगली मदत भेटेल. तर राहिला विषय आता महिलांचं बोलायचं झालं तर महिलांना काय म्हणतो आपण, आरक्षण आहे, अमकं महिलांवर अन्याय होतात, हे होतात. सगळ्यात महत्त्वाचे या असे अन्याय होत असतात हे ना मीडिया चॅनल दाखवतं, ना कोणता माणूस दाखवतो, ना कोणता राजकीय नेता यांच्याकडे डुकून बघतो. माझं एक सांगणं आहे, यांना जर उद्या मतदान कार्ड किंवा बाकीचं जर काय असेल इलेक्शनच्या बाबतीत तर हे शंभर टक्के यांना मदत होणार. तर मग एक परत एकदा सांगतो, मी प्रबोधन करणारा माणूस नाही, फक्त एक बारीक बारीक गोष्ट ध्यानात ठेवा का खरंच ज्याला मदतीची गरज आहे त्याला मदत करा. ज्याच्या मागं हजारो लोक मदतीला उभे आहेत त्याच्या मागं मदत करून तुमची मदत काय त्याचा फायदा नाही. या लोकांसाठी मदतीला पुढे उभं राहा. आज या सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद. भाऊ नाव सांगा तुमचं.
प्रशांत गवळी.
तो नाव सांगा.
किशोर मारुती पाटील.
कुणाल परदेशी. नितीश रोकडे.
विनायक जाते.
दुर्गा जेवारी.
कोण आहे अजून? दिनेश भाऊ कुठे गेले आमचे?
ठीक आहे मागे.
हे आमचे दिनेश भाऊ परदेशी. नाव काय भाऊ, नाव सांगा.
शुभम भाऊ जगदाळे.
श्रीकांत मिरगुंटे.
हे सगळेच जण आज कायम खंबीरपणे पाठीशी उभे असतात. दिनेशचा फोन आला मला, कुणाल भाऊंचा आला, म्हणलं माझ्याकडे गाडी नाही, मी टू व्हीलरवर येतो. लगेच दिनेश गाडी घेऊन आला. तर ही मदत आहे आणि एक साखळी छत्रपतींच्या नावाने आज तयार केली का अर्ध्या रात्री जरी कुठं निघालं तर साखळी जोडत जाते आणि कुठं ना कुठं मदत मलाही भेटत जाते. कारण का सगळ्यात यांची मदत करत असताना सगळ्यात जास्त मदतीची गरज मला पण आहे, कारण का लय अडचणींना तोंड देऊन सोपं नाही. आज आत्ता सत्तर माणसं आहेत अशी जी रोडवर आपलं आयुष्य जगतायत, सत्तर माणसं आहेत, त्यांना कपडे असेल, किराणा असेल, दिवस याच्यात निघून जातो. परत यांच्यासाठी परत कोण रस्त्यावर भेटतंय त्यांना घेऊन यायचं, परत त्यांना एक नवीन आयुष्य द्यायचं. तर हे पाच दहा मिनिटाचं काम नाही किंवा हे एका महिन्याचं सुद्धा काम नाही, आयुष्य निघून जातं. आज एखादा मुलगा जन्माला आला तर आईचं वडिलांचं अख्खं आयुष्य निघून जातं त्याचं आयुष्य घडवण्यात, त्याचं शिक्षणापासून तर फार सगळं. तर सगळ्यांकडून मदतीची अपेक्षा आहे आणि हे कार्य आपलं छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं चाललंय. तर ही एक छोटीशी शिकवण ही आपल्या महाराजांनी शिकवली का खरंच दिनदुबळ्यांना मदत करा, ज्यांना अन्न नाही त्यांना अन्न खायला द्या. तर यांच्यासाठी जेवणाची पंगतही असती, प्रत्येक जण आपापल्या परीने यांना जेवणाच्या पंक्तीला मदत करत असतात. तर माझा नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करून अशा लोकांची माहिती देऊ शकतात. किंवा जिथं छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी, त्या ठिकाणी आपला आश्रम आहे या लोकांसाठी, तर त्या ठिकाणी येऊन तुम्ही भेट देऊन यांचं नंतर काय होते हे पाहायला नक्की येऊ शकता. आणि जी काय मदत करायची असेल तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा संस्थेच्या अकाउंटवर तुमची जी सोयीच्छा असेल ती यांच्यासाठी पाठवू शकता. आणि नक्की कधी शिवजन्मभूमीत आले तर हे काम पाहायला, हे काम माझं एकट्याचं नाही, हे आपल्या महाराजांचं काम आहे. आणि त्याच्या म्हणजे महाराजांच्या पायाची धूळ लावून कुठंतरी आपण ते पुढे नेण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. तर तुमचंही कर्तव्य आहे का या कार्यात सहभागी होणं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.